मोदी शहा जोडीनं लोकशाहीचं बाजारीकरण सुरू केलं असून आता त्यांनी रामाला बाजारात आणून सोडलं आहे, अशी टीका ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केली.
आमची लढाई ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात नव्हे, तर मोदी शहा या विकृतीच्या विरोधात आहे. लोकशाहीचं बाजारीकरण त्यांनी सुरू केलं असून आता रामाला बाजारात आणून सोडलं आहे. आपला राम हा सीतेसोबत असतो, जोडीला लक्ष्मण हनुमान असतात, त्यात पारदर्शकता आहे. त्यांनी रामाला बॉडी बिल्डर दाखवलं आहे. रामाचं हे रूप आपल्या संस्कृतीला शोभणारं नाही. राम हा आपल्या सगळ्यांचा आहे. राम आमच्या श्वासात असून राम हा आमचा आहे, तुमचा नाही. तुमचा तर नथुराम असल्याचा हल्लाबोल ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केला.
हनुमान असतात, त्यांच्यामध्ये पारदर्शकता आहे. सतत असा बॉडी बिल्डर असलेला जो राम यांनी काढलेला आहे, असा धनुष्यबाण असा करून रामाचं हे आकार विकार रूप आपल्या धर्माशी सुसंगत नाही. राम आपल्या सगळ्यांचा आहे आणि त्यामुळे आपण रामाबद्दल बोलणार. विनोबा भावे तर एवढं म्हणाले होते की प्रत्येक श्वासासोबत रामाचं नाव आहे आणि श्वास सोडताना हरी म्हणा, राम हरी हा आमचा मंत्र आहे. आणि आम्हाला सांगायचं नाही रामाचं नाव घ्यायचं नाही वगैरे. आम्हाला माहिती आहे राम तुमचा नाही, राम आमचा आहे, तुमचा नथुराम आहे. मोदींचं विश्लेषण करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. आम्हाला रामाबद्दल, आम्हाला नरेंद्र मोदींबद्दल बोलण्याचा संपूर्ण अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीचं विश्लेषण करतो तेव्हा आपण त्याचा अपमान करत नाही, त्या पदावर बसून तो त्या पदाचा अपमान करत असल्यामुळे आपली टीका त्यांच्यावर.
सोलापुरात निर्भय बनो सभा संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. सभेला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्यासह हजारोंची उपस्थिती होती.